स्वागत आहे आपले. आणि आज एक नवीन तुम्हाला आयटम मी दाखवणार आहे, तर तो गुजराती पद्धतीने बनवणार आहे. तर हे बघा, ह्या आमच्या भाभी आहेत आणि आता ह्या बनवणार आहे. क्या बनाने का है आज?
गोड़ पापड़ी बनाएगा आज. रवा का रवा डालेगा, आटा डालेगा ने चने का आटा डालेगा, गेहूं का आटा डालेगा, घोट डालेगा, गूंद डालेगा, सब डाल के बनाएगा.
आता ह्याच्यामध्ये आपण पहिलं तूप टाकलं होतं, आपण तूप टाकलेलं पहिलं ह्याच्यामध्ये. पण कापून ठेव. अर्धा किलो गुळ आहे, अ, एक वाटी रवा डाला है, एक वाटी चने का आटा डाला है और गेहूं का एक वाटी डाला डाला है और ये गुड़ डालने का है, आधा किलो है तो अभी इसमें से हाँ, और पाव किलो तूप टाकले त्याच्यामध्ये.
एक एक वाटी, हाँ, चार सौ चार सौ ग्राम घी डाला.
आता आपण सुरुवात करूया गुळपापडी बनवायला. तर बघत राहा कसं बनवतात गुळपापडी गुळ गुजराती पद्धतीची. मनुके आहे, जायफळ आहे, वेलची आहे, हे काजू बदा काजू आहेत, हे बदाम आहेत, ही खसखस आहे. आणि आता हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे पावडर, फक्त खसखसची पावडर नाही करायची आहे आणि सगळे गुळपापडीमध्ये टाकायचं आहे आपल्याला.
ये पहला रवा रवा चलाने का, बाद में चना का आटा डालने का. ये चना का आटा है, ये डालने का बनाएगा
हे बघा, हे असं लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे ह्याला. आपण तूप टाकलेलं होतं पहिलं आणि आता पण परत आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही बघत राहा.
बस.
हे बघा, एवढं तूप आता आपण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
ऐसा भी मिक्स करने का
आणि हे आमच्याकडे गुळपापडी बनवायला चिले पिले आलेले
करने का गैस. गेहूं का आटा है, गेहूं का आटा, बस ये तीनों साथ में इसे मिक्स करने का.
हे बघा, याच्यामध्ये थोडं तूप टाकायचं आपल्याला आणि हे असं पूर्ण परातीला चोळून घ्यायचं असं. बोल ना. हे बघा, हे अशा पद्धतीने एकदम ओलं झालं पाहिजे असं. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे एकदम. आणि याचं एकदम तूप सोडायला लागल्यानंतर हे असं लालसर भाजलं गेलं पाहिजे. हे भाजल्यानंतरच हे तयार होतं.
अभी ये डालो.
थोड़ा
हे बघ, हे बघा, आता गॅस बंद करायचा. हे असं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गुळ टाकायचा. कितना? हे हे बघा, अर्धा कि अर्धा किलो आहे, अर्धा किलो गुळ आहे. हा पूर्ण टाकायचा ह्याच्यामध्ये. आणि असं चांगलं हलवून घ्यायचंय, जेणेकरून गुळ मिक्स झाला पाहिजे त्याच्यामध्ये. आहे नंतर खाली उतरून हो गया आहे मिक्स. बघा, ही वेलची, काजू, बदाम, जायफळ ह्याची पावडर केली होती आपण, ती टाकलेली आहे. हे बघा, हे वाटीने असं करायचं आहे, त्याला टाकायचे त्याच्यामध्ये आपल्याला. हे बघा, असं सुरीने त्याचे कटिंग करायचे आहेत पीस आणि हे असं कटिंग करून त्याच्या वड्या बनवायच्या आहेत. कशी वाटली गुळ पापडी मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवा. हे गुजराती पद्धतीने बनवलेली गुळ पापडी आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते सांगा मला कमेंट करून आणि तुम्ही पण बनवा, गुजराती पद्धतीने आहे. भाभी के साथ बनाने के लिए बहुत मजा आया. भाभी, हा, हे गुजराती भाभी आम्हाला नवीन नवीन आयटम बनवून देते आणि असे आयटम माहिती करण्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन तुम्हाला आयटम
आइटम जरूरत पड़े तो बोलने का.
हा, आयटम तुमको चाहिए तो बोल दे दो. खूप चांगलं आहे, तुम्ही पण बनवून बघा, कसं वाटतं सांगा मला कमेंट करून आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.